नमस्कार शेतकरी मित्रांनो, Agrowon.com.Marathi YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रो, Agrowon.com.Marathiला एवढ्या चांगल्या प्रकारे प्रेम केल्याबद्दल मी तुमचा आभारी. मित्रो, आज आपण या ठिकाणी या वांग्याच्या प्लॉटवरती आलेलो आहोत आणि आपण या वांग्याची पण नेमकी लागवड कशी केली जाते ते जाणून घेणार आहोत. तर मित्रो, जर भाजीपाल्यातून जर पैसा कमवायचा असेल तर निश्चितपणे सीझन हा विचारात घेऊन आपल्याला तो व्यवसाय करायला हवा. कारण ज्यावेळेस सीझनमध्ये आपण सगळेच लावतात त्यावेळेस ज्यावेळेस आपण लावतो त्यावेळेस या मालातून तितके पैसे होत नाही आणि बहुतांश वेळा रडण्याची वेळ येते. पण जर भाजीपाल्यामधून किंवा वांगे झाले, टोमॅटो झाले, कोबू झाला, यातून जर शाश्वत पैसे कमवायचे असतील तर साधारण जो काही हंगाम आहे तो फेब्रुवारी ते जूनमधला सिलेक्ट झाला पाहिजे असं माझ्या अनुभवांती मला वाटतं. आणि म्हणूनसाठी आज या शेतकऱ्यांनी उन्हाळ्यासाठी या वांग्याची लागवड केली आहे. विशेष करून याची लागवड तिन्ही हंगामात करता येते. हे वांगे तिन्ही हंगामात आपल्याला आणता येतात. पण आज जसा मार्च चालला, एप्रिल, मे आणि जूनपर्यंत हे वांगे चालणार आहेत. ह्या शेतकऱ्यांनी तसं चांगलं डोकं लावलेलं आहे आणि प्लॉटही चांगला मेंटेन केलेला आहे. फक्त झालं एकच आहे की जे मधलं अंतर आहे तर ते 5 फूट राखायला पाहिजे होतं, तर 5 फूट आहे, पण दोन झाडामधलं अंतर कमी केलेलं आहे, हे 3 फुटावर लावलेलं आहे. जर आपण समजा आणखीन आता या ठिकाणी प्रात्यक्षिक जर बघायला गेलं तर या ठिकाणी झाडांची दाटी झालेली आहे, तर आपल्याला याचं अंतर जर आणखीन 1 फुटाने वाढवता आलं तर लागवडीच्या वेळेस निश्चित वाढ व्हावं. कारण प्लॉटचं प्रात्यक्षिक बघितल्यानंतर असा एक विचार येतोय की आता झाडांची दाटी एवढ्याच वयात एवढी झाली, अजून त्यांचे 4 महिने जायचे, खूप सारी दाटी होईल. आणि म्हणूनसाठी 4 बाय 5 किंवा 5 बाय 5 वर केली तरी पण आपल्याला त्यामध्ये वांगे तोडायला, मेहनती करायला सोपं जाऊ शकेल. आणि म्हणूनसाठी थोडंसं शिफारस या अनुसार म्हणा, पण प्रॅक्टिकली आपल्याला थोडं अंतर वाढवलं पाहिजे. मित्रांनो, सगळ्यात प्रथम जमीन व्यवस्थितपणे नांगरून घेतल्यानंतर त्याच्यात लोड मारून जर आपण शेणखत टाकलं 10, 15, 20 बैलगाड्या, आणि जर त्याच्यानंतर आपण रोटाव्हेटर मारला तर ते शेणखत त्या मातीमध्ये चांगलं मिसळलं जाईल. आणि नंतर आपण जर 5 फुटाची सरी काढून जर समजा 5 बाय 4 वर या वांग्याची लागवड केली तर किमान आपल्याला एकरी 2000 रुपये लागणार आहे. आता जर एकरी आपण साधारणपणे 2000 रोपाची जर लागवड केली आणि यात हा प्लॉट जर व्यवस्थितपणे मेंटेन ठेवला तर आपल्याला लावता वेळी याला किमान 20 किलो युरिया, 20 किलो पोटॅश आणि 20 किलो फॉस्फरस या झाडांना देणं गरजेचं आहे. शेणखत आपण आधीच टाकलेलं आहे. त्यानंतर मित्र ज्यावेळेस याची लागवड होती तर याच्यामध्ये मराचं प्रमाण जरा बऱ्यापैकी आढळून येतं आणि त्यावेळेस जर असा प्रकार घडत असेल तर त्यावेळेस आपल्याला बुरशीनाशकांचा वापर हा करावा लागतो. प्रामुख्याने M45 म्हणा, साप म्हणा, 22-3 म्हणा, पण त्याच्यावर त्या पद्धतीने आपल्याला कंट्रोल मिळवता येतं. आणि प्रामुख्याने याच्यावर रोग जो पडतो तर अळी आणि शेंडे अळी. जर हा रोग आपल्या प्लॉटमध्ये जर आपल्या निदर्शनात आला तर एक तर शेंडे अळी तर पडूच नाही यासाठी तर दक्षता आपण घेतली पाहिजे. म्हणून साठी वांग्याला आपल्याला किमान 4-5 दिवसाच्या अंतराने त्या फवारण्या कायम ठेवल्या पाहिजे. आता होतं असं मित्रांनो की जर आपण फवारण्या करायला गेलो नाही तर याला रोगाचा प्रादुर्भाव खूप लवकर होतो. विशेष करून करपा म्हणा, मावा म्हणा, अळीचा प्रादुर्भाव म्हणा. आणि म्हणूनसाठी आपल्याला किमान 25% सायपरमेथ्रिन हे एका पंपाला 3 ml टाकून जर आपण नियमित फवारीत राहिलो किंवा एंडोसल्फान जसं म्हणतो आपण 35% 30 mlच्या हिशोबाने जर एका पंपाला मारलं तर तो रोग व्यवस्थितपणे कंट्रोल राहू शकतो. आणि आपली जी वांगी आहेत तर त्याच्या किडीचं किंवा नाश होण्याचं जे प्रमाण आहे ते घटू शकतं. मित्र, या वांग्याची जर तोडणी करायची ठरली तर शक्यतो आपल्याला ही वांगी करताना घरचं जर पाठबळ असेल तर डोकं लावायला काही हरकत नाही, पण लेबरच्या भरोश्यावरती ह्या वांग्यांचे प्लॉट तितकेसे त्रासदायक ठरतात. कारण वांग्याची तोडणी जी व्हायला पाहिजे तर ती व्यवस्थित आकारमानातच झाली पाहिजे, जेणेकरून मार्केटचा भाव आपल्याला चांगला मिळतो. पण लेबरच्या भरोश्यावरती तोडणी लेट होते, नंतर माल वाढतो, त्याचा पर्यायाने भाव कमी मिळतो आणि त्याचा पर्यायाने नुकसान आपल्याला भोगावं लागतं. मित्र, हे पीक असं आहे, होऊ शकतं एखादा प्लॉट फेल जाऊ शकतो, पण यात प्रामुख्याने एक गोष्ट शिकण्यासारखी एवढीच आहे की आपल्याला जर भाजीपाल्याचा व्यवसाय करायचा असेल, मग कोबू म्हणा, टोमॅटो म्हणा, वांगे म्हणा किंवा अन्य कुठल्या फळभाज्या म्हणा, तर आपल्याकडे किमान 1.5 ते 2 महिन्यानंतर दुसरा प्लॉट रेडी असला पाहिजे. पण आपल्या आवश्यकतेनुसार म्हणा, आपल्या कुवतेनुसार म्हणा, आपल्या क्षेत्राच्या अनुसार म्हणा, जर आपण 10 गुंठे आता केलंय, आपल्याकडे आणखीन काही क्षेत्र शिल्लक आहे, तर 2 महिन्यानंतर परत आपण याची लागवड केली पाहिजे. कारण जर यदाकदाचित भावाअभावी एक प्लॉट फेल गेला तर निश्चितपणे दुसऱ्या प्लॉटला भाव मिळतो, असं एक समीकरण आहे. आता असं होईलच असे काही शाश्वतता नाही, पण पैसे कमवण्यासाठी काहीतरी डोकं लावावं लागतं. म्हणून साठी अशा पद्धतीने याचे प्लॉट आपण त्या पद्धतीने केले पाहिजे की जेणेकरून आपल्याला त्याचा उच्चांक सरासरी चांगल्या पद्धतीत गाठता येते आणि त्या पद्धतीने आपल्याला उत्पन्न चांगलं मिळतं.
आता मित्र, जर शाश्वतपणे आपण खत टाकलं, शेणखत टाकलं, व्यवस्थितपणे या पद्धतीने जर त्याला मात्रा दिली तर याला लागवड झाल्यानंतर साधारण 2 महिन्यात खांदणी झाली पाहिजे. आणि खांदणी देताना पण अशाच पद्धतीने आपण जसं नत्र स्फुरदन पाला जसं म्हणतो आपण 20-20 किलो या पद्धतीने या झाडांना पुरवलं गेलं पाहिजे. आणि त्यानंतर ड्रिचिंग म्हणा, ॲमिनो ॲसिड वगैरे किंवा जसं आपण म्हणतो सिक्सर टॉनिक वगैरे, तर जे पाण्यात विरघळणारी खते ते ड्रीपद्वारे दिले तरी चालू शकतात. आणि ज्यांच्याकडे ड्रीप नाही त्यांनी जरी खोडाच्या जवळपास जरी बादलीनी खालून जरी ओतून दिले तर त्या पद्धतीने त्याचा चांगला परिणाम उत्पन्नावर दिसून आलेला आहे. तर मित्र, जर आपण सुव्यवस्थितपणे हा प्लॉट जर मेंटेन केला तर निश्चित स्वरूपात एकरी किमान 10 टन माल हा निघतो पूर्ण त्याच्या आयुष्यभरात. आणि 10 टन माल निघाला, साधारणपणे किती भाव पडले तर 10 रुपयाच्या कमी भाव पडत नाही. आणि 10 रुपये जरी भाव मिळाला तर या प्लॉटमधून आपल्याला किमान लाखभर रुपयाची उत्पत्ती होतेच होते. पण भाव 40-40 रुपयापर्यंत पण गेलेले आपण बघितलेले आहेत आणि आपण वांगे खाल्लेले आहेत. पण उच्चांकाचा विचार न करता आपण मध्येच जरी आलो, 20 रुपयाचं जरी कॅल्क्युलेशन केलं आणि साधारण 10 टनच माल निघाला आणि 20 रुपयांनी जरी मिळाला तर आपल्याला किमान 2 लाखाला या प्लॉटमधून काही मरण नाही. मित्र, फक्त काय भाजीपाल्यामध्ये सेन्सिटिव्हिटी ज्याला म्हणतो आपण अतिदक्षता, ती घ्यावी लागते. तिथे कुठेही डिले चालत नाही, फवारण्या वेळेवर कराव्या लागतात. तण विरहित फळभाज्यांची जेवढे प्लॉट आहेत ते ठेवावे लागतात. कारण का तर बाकीच्या किड्यांचा त्या झाडांवरती मुख्यतः जी काही आपण फळभाजीची जी लागवड केली त्याच्यावर प्रामुख्याने त्याचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून तण विरहित ठेवणं खूप गरजेचं आहे. तर मित्र, साधारणपणे लावल्यानंतर एकदा फळं चालू झाल्यानंतर 3-4 महिन्यापर्यंत, 5 महिन्यापर्यंत जर आपण झाडांचं मेंटेनन्स ठेवलं तर खूप चांगल्या पद्धतीने उत्पन्न देतात. त्यानंतर याचा खोडवाही धरता येतो आणि त्या पद्धतीने त्याच्यानंतरही आपल्याला खतं वगैरे घालून ते उत्पन्न त्या पद्धतीने घेता येतं. पण मित्र, जर शाश्वतपणे आपल्याला उत्पन्न घ्यायचं असेल तर खूप चांगल्या पद्धतीने लक्ष पुरवून आपल्याला त्याच्याकडे लक्षपूर्वक लक्ष देऊनच सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. आणि निश्चितपणे किती जरी भाव पडले तर तोट्यात तर जात नाही, पण तेवढ्यात तेवढं चला ठीक आहे, जे व्हायचे होते तर त्याच्यात त्या पटीत तेवढे पैसे होतात. म्हणून साठी मित्र, जर वांग्याची लागवड करणार असाल तर खताचं, त्याच्या फवारण्यांचं आणि पाण्याचं व्यवस्थापन हे लिहिल्या टाईप झालं पाहिजे. की पाणी याला उन्हाळ्यात 4 ते 5 दिवसात पाणी द्यायलाच पाहिजे, कारण का फळांच्या वाढीवरती त्याचा चांगल्या पद्धतीने परिणाम होतो. आणि जर आपल्याकडून पाणी लेट वगैरे झालं तर फळांचा आकारमान वाकडा तिकडा किडलेले किंवा अन्य स्वरूपाचे तयार होतात आणि त्याचा मार्केट भाव आपल्याला मिळतो. म्हणून साठी जर आपण वांग्याची लागवड करणार असाल तर शाश्वतपणे त्याचं शेड्यूल आधी तयार करा, त्या पद्धतीने सगळ्या गोष्टींचं मॅनेजमेंट करा, निश्चितपणे चांगलं उत्पन्न येईल मित्र आणि आपल्या प्रपंचाला हातभार लागेल. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर मित्र निश्चितपणे Agrowon.Marathi like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जसं प्रेम तुम्ही Agrowon.Marathiवर केलं असंच करत राहा. नवनवीन व्हिडिओ अन्य काही सगळ्या गोष्टी मी तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहे, फक्त सबस्क्राईब करून ठेवा, सगळ्या गोष्टी तुम्हाला आपल्या आपल्या खिशातच माहिती होणार आहे. म्हणून साठी मित्रांनो परत एकदा सांगतो की Agrowon.Marathiला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा, शेअर करा, बहुतांश मित्रांपर्यंत पाठवा आणि नवीन व्हिडिओची वाट पहा. राम राम मित्रांनो.